स्थानिक गुन्हे शाखेने बनावट दारूचा साठा एका वाहनातून जप्त करीत वाहन चालकास घेतले ताब्यात. बुधवारी 3 जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश फड यांनी माध्यमांशी बोलताना दिली माहिती. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात असलेल्या जामचा मळा येथून छोटा हत्ती या वाहनामधून बनावट दारूचा मोठ्या प्रमाणात साठा धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केला आहे. गुप्त माहिती दारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जामचा मळा परिसरातील स्टार गॅरेज येथे उभ्या असलेल्या छोटा हत्ती या वाहनाची तपासणी केली असता त्या ठिकाणी चोरट्या पद्धतीने वाहनाच्या मागील बाजूस कप्पा करून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट दारूच्या भरलेल्या बॉटल्स पोलिसांना आढळून आल्या आहेत. वाहन चालकासह हा संपूर्ण मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून या कारवाईत जवळपास 3 लाखाहून अधिकचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. त्याचबरोबर वाहन चालकाला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी दिलेल्या माहिती दरम्यान काही संशयितांची नावे देखील समोर आले असून या सर्व संशयितांचा पुढील शोध चाळीसगाव रोड पोलिसांसह स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने घेण्यात येत आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश फळ यांनी माध्यमांशी बोलताना दिले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
काल दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जामचा मळा हॉटेल बागे सकून शेजारी स्टार मोटर गॅरेजसमोर या ठिकाणी एक वाहन, छोटा हत्ती वाहन क्रमांक MH 15 DK 2027 हे उभे असून त्यामध्ये कॅव्हिटी तयार करून त्यामध्ये बनावट दारू ठेवलेली आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी स्टाफसह जाऊन खात्री केली असता त्या वाहनामध्ये तळ पृष्ठभागाला कॅव्हिटी तयार करून त्यामध्ये टँगो पंच संत्रा असं लेबल असलेल्या, परंतु त्यावर कोणताही बॅच किंवा कोणती एक्सपायरी वगैरे डेट नमूद न केलेली लेबल लावलेली दिसले. यावरून ते सदरची दारू बनावट तयार केल्याचे निष्पन्न झाले. त्यामध्ये सदर वाहन चालक चंद्रप्रकाश गहिंदल पाटील, वय 55, राहणार प्लॉट नंबर 90, पद्मनाभनगर, मोगलाई, धुळे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये सदरचा माल हा नारायण माळी राहणार शिरपूर, श्रीराम बाबर राहणार साक्री, महेंद्र शिवाजी चौधरी राहणार साक्री हे एका ठिकाणी तयार करतात आणि तयार केल्यानंतर तो वेगवेगळ्या ठिकाणी त्याची वाहतूक करून विकला जातो अशी माहिती मिळाली होती. सदर वाहनामध्ये एकूण 97,440 रुपयाचं बनावट देशी दारू जप्त केली आहे. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन करीत आहे. या सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे माननीय अपर पोलीस अधीक्षक काळे साहेब, पोलीस निरीक्षक LCB Dattatray Shinde साहेब यांचे मार्गदर्शनाखाली सपुनी Ganesh Phad, ASI Sanjay Patil, ASI Shyam Nikam, police head constable Machhindra Patil, Sandeep Sarak, Hemant Borse, Prakash Sonar, Santosh Hire, Yogesh Chavan, Sandeep Patil, Tushar Suryavanshi, Pralhad Wagh, Yogesh Salve आणि प्रशांत चौधरी अशांनी केलेली आहे.